गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा चैतन्याचा मार्ग मला माझ्या सद्गुरू स्वामीजी रंगनाथ महाराजांनी दाखवला. ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करून आपल्याला काय प्राप्त होतं? जे हवं ते सगळं प्राप्त करता येतं. अनंताला प्राप्त करण्याची अनंत मार्ग आहेत, पण माझ्या सद्गुरूंनी मला जो मार्ग दाखवला, ज्या मार्गावर मी चाललो आणि मला हवं ते सगळं प्राप्त झालं, ज्या मार्गाचा मला अनुभव आहे, आधी केले आणि मग सांगितले, त्या मार्गाचं त्या मार्गाचं पथ प्रदर्शन मी तुमच्या समोर करतो. स्वीकारायचा का न स्वीकारायचा हे तुमच्यावर आहे, पण हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे की जे हवं ते सगळं प्राप्त होतं, जे पाहिजे ते सगळं प्राप्त होतं. मग माझ्या आयुष्यात काही दुःख नाही का? विधी का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, श्री राम जी तेरे साथ में. हा विश्वास, ही श्रद्धा आणि ही सबुरी आपल्या जवळ असणं नितांत गरजेचं आहे. सद्गुरूने दाखवलेल्या मार्गावर चालणं हे येड्या गबाळ्याचं काम नाही. अनेक संकट येतात, काही भौतिक असतात, काही मानसिक संकट असतात, काही आध्यात्मिक संकट असतात, काही काही अधिभौतिक असतात. आणि या सगळ्या संकटांवर मात आपण करू शकतो दोन गोष्टींमुळे. एक तर आपले प्रयत्न आणि दुसरे म्हणजे सद्गुरूची कृपा. या दोघं गोष्टी हँड इन हँड चालल्या पाहिजेत. तुम्ही म्हणाल फक्त मी सद्गुरूच्या कृपेने तरून जाईल, मुळीच नाही. फक्त सद्गुरूच्या कृपेने तुम्ही तरुण जाऊ शकत नाहीत. हा, गुरुकृपा ही केवलम, पण गुरुकृपा आळशावर कधीच होऊ शकत नाही, लक्षात घ्या. आळसाच्या छाताड्यावर लात मारून जो प्रयत्ने कनरगडिता वाळूचे तेलही गळे असा म्हणेल, त्यालाच त्या प्रयत्नांचं फळ प्राप्त होईल. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जे आपल्याला जमत नाही, जे आपल्याकरता असाध्य वाटतं, ते आपण शिकून घेतलं पाहिजे. आणि जे आपल्याला हवं ते सगळं आपल्याला प्राप्त करून घेण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. पण मन भलतं विचित्र, मन खूप विचित्र. <coughs> मनाला काय पाहिजे असतं? रेडीमेड, आयतं, शक्यतोवर प्रयत्न न करता मला कसं मिळेल. माणूस चोरी का करतो? एखाद्या गोष्टीची चोरी का करतो? कारण त्या गोष्टीचा त्याला मोह असतो, पण ती गोष्ट नियमाने, नीतीने आणि धर्माने प्राप्त करून घेण्याची त्याची कॅपॅसिटी नसते, म्हणून तो काय करतो? चोरी करतो. शॉर्टकट, शॉर्टकट. नाहीतर चोरी करायला कुणाला आवडतं? चोरी करायला कुणाला आवडतं? जो चोर म्हणतो ना, नाही चोरी करणं वाईट आहे, चोरी करणं वाईट आहे, मग चोर चोरी कशाला करतो? शॉर्टकट, पटकन मिळतं, इझिली मिळतं, आणि म्हणून तो चोरी करतो. म्हणजे काय, जी गोष्ट मला हवी आहे म्हणजे त्या गोष्टीबद्दल मला मोह आहे, पण मी नीतीने आणि धर्माने ती प्राप्त करू शकत नाही, मग काय करेल मी? चोरी करेल, शॉर्टकट मार्गाचा अवलंब करेल. मन मोठं विचित्र, मन मोठं विचित्र. एखाद्या दुःखी, दरिद्री, निराश व्यक्तीच्या तोंडावर, तोंडाकडे बघितलं, सेम अनिकेत सारखा दुःखी, दरिद्री, निराश, चेहऱ्यावर तेज नाही, आणि असा गेला नोकरी मागायला कुणाकडे तरी, नोकरी मागायला. राजू, तू तरी देशील का नोकरी? हा, देशील नोकरी? अरे ज्याला नोकरी करायची आहे त्याच्याकडे काय पाहिजे? उत्साह पाहिजे, तेज पाहिजे. आता काल अनिकेतला व्हिडिओ काढायला सांगितलेच व्यंकटेशने, ते व्हिडिओ बघून मला येड आहे काय, वाईट वाटू देऊ नको, पण जे काम करतो आपण त्या कामात आपली सृजनता असली पाहिजे. कोणतंही काम करा तुम्ही, कोणतंही काम करा, मी असं म्हणत नाही की तुम्ही, अरे पण जे काम करायचं आहे त्याच्यात आपला छाप उमटला पाहिजे की हे काम राजूने केलंय, हे काम अनिकेतने केलेलं आहे, म्हणजे ते परफेक्टच असणार. नाही करायचं म्हणून करायचं.
करायचं म्हणून करायचं नाही. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या कुठेतरी नोकरी मागायला गेले तर त्या समोरच्या बॉसला तुम्हाला विश्वास देता आला पाहिजे. काय की हो, हे काम मी करू शकतो आणि एकदम चांगल्या प्रकारे करू शकतो, तेव्हा तुम्हाला ती नोकरी मिळेल. Yes or no? साधी सिंपल लॉजिक आहे याच्या मागे. जर तुमच्याकडे उत्साह नसेल, जर तुमच्या चेहऱ्यावरच बारा वाजलेले असतील, चेहऱ्याकडे बघूनच ह्याला कधी जाईल असं अशा तुमच्या आत भाव उमटत असतील तर कसं काय? तुमच्या भोवती ऑरा पाहिजे, ऑरा. अष्टावक्र, अष्टावक्र माहिती का तुम्हाला? शंकर महाराज माहितीत का तुम्हाला? त्यांचं शरीर शरीर आठ ठिकाणी वाकडं होतं. तुझं तर तेवढं नाहीये, तुझं तर तेवढं नाहीये, आठ ठिकाणी वाकडं नाहीये. कारण काही असेल, कारण द्यायला मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. हे स्वांगच झालं, काय ब्लॉक झालं होतं. अरे काय ब्लॉक झालं होतं? आपलं काम त्याच्यावर आपली छाप उमटली पाहिजे, तेव्हा तुम्ही इतरांना हवे हवेसे वाटतात. मी मी व्यंकटेशला म्हटलं, त्याला काय घेऊन गेला? अरे ते बिंडोके म्हटलं, त्याला काय घेऊन गेला? रिकामा होतो म्हणून घेऊन गेला म्हणून. व्यंकटेश याला का का घेऊन गेला? तो रिकामा होता अनिकेत म्हणून घेऊन गेला. अरे रिकामा राहू नका, नाही तर तुमची किंमत शून्य होऊन जाईल. कळलं की नाही? बिझी राहा, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. रोज एक टक्का सुधार, स्वतःमध्ये सुधारणा झाली पाहिजे. मला व्यंग आहे आणि मी अपंग आहे आणि त्याच्यामुळे माझ्यावर तुम्ही दया करा आणि माझ्यावर कृपा करा. अरे थू थू तुझ्या जिंदगीवर. पुरुषार्थ पाहिजे. जेवढं माझ्याजवळ आहे ना त्याचा मी उपयोग करेल आणि जे मला हवं ते मी प्राप्त करेल. लात मारेल तिथून पाणी काढेल. हा पुरुषार्थ, हा दुर्दम्य आत्मविश्वास मदत फाउंडेशन शिकवतं. हा ठीक आहे, आज माझ्याकडे काही गोष्टी आहेत, काही गोष्टी नाहीत. मग काय मी मुळूमुळू रडत बसायचं, दुसऱ्याकडे भीक मागायची? अरे नाही, जे मला येतं स्वतःला कळतं ना मला काय येतं ते. खोटं करू नका, खोटं बोलू नका, नुसतं लोकांना दाखवण्याकरता राजू दहा दहा फाईल मी करू शकतो. अरे कर ना आधी, दहा दहा फाईल कर आधी. जान्हवी सारखी व्यक्ती सांगते की नाही नाही राजूला जमत नाही, व्यंकटेश सर राहिलेत की ते फटाफट करतात. का? व्हाय why you don't? तुला का नाही जमत आहे, कुठे तू कमी पडतोयस, याचं स्वतःच आत्मपरीक्षण स्वतःच करायचं आणि दाखवण्याकरता कोणतीच गोष्ट करू नका. कालचीच गोष्ट आहे, कालचीच गोष्ट आहे, इथं संजीवनी हॉस्पिटलमध्ये एक जोडपं आलं, नवरा बायको, आणि बाळाला दाखवायला आलं. ते बाळाचं तर होऊन गेलं लगेच, पण लगेच त्या बाईच्या तोंडावर बारा वाजलेले. तो नवरा पण तिचा नवरा पण त्रासिक मुद्रेमध्ये, पण थोडा कॉमेडी पण वाटला मला तो, आणि म्हणून सहज मला बोलायची इच्छा झाली त्यांच्याशी. तर ती बाईने लगेच रडायला सुरुवात केली. रडायला सुरुवात केली म्हणजे दारू पितो हा आणि हेच आणि सगळ्या घराचा संसाराचा उद्ध्वस्त करतोय आणि याचं लक्षच नाही आणि अमुक आणि तमुक. काय रे म्हटलं, मी त्याला विचार, तो म्हणे नाही सर मी कुठे माझ्या पैशाची पितो. म्हटलं तुझ्या पैशाची पित नाही, मग कोणाच्या पैशाची पितो? आपले वरची कमाई म्हणे, त्याच्याही पितो म्हणे. म्हटलं वरची कमाई काय करतो तू? कॉन्स्टेबल आहे म्हणे. कॉन्स्टेबल, हा. म्हटलं तुम्हाला वरची राहतेच, पण किती कमवतो म्हटलं वरची? आता फ्रेंडली बोलतो मी, किती कमवतो? तो म्हणे पगाराला पगार सुटतो म्हणे, पगार बायकोकडे देऊन टाकायचा आणि वरची मी पितो, माझ्या पैशांचे नाही पित म्हणे. जे वर येतात हापापाचा माल गपापा, हापापाचा माल गपापा, पण त्याला हे कळत नाहीये की त्याच्या शरीराचं नुकसान काय होतंय. म्हटलं तुला माहिती का तुझं वय आता किती आहे? तो म्हणे पंचेचाळीस. म्हटलं तुझ्या लिव्हरचं वय ऑलरेडी पंच्याहत्तर झालंय, आता तू लवकर म्हणजे लवकर एक्सपायर होऊन जाशील. नाही हो सर म्हणे, मला सोडायची म्हणे दारू. म्हटलं दारू सोडायची? त्याच्या बायकोला वाटतं, त्याच्या बायकोला विचारलं तुझं काय मत आहे? म्हटलं नाही म्हणे, त्यांनी दारू जर सोडली ना आमचं घर आमचा संसार एकदम सुखाचा होऊन जाईल म्हणे, मला काही नको म्हणे, फक्त आता कालच यांनी माझ्याशी भांडण केलं म्हणे, रात्रीच माझ्याशी भांडण केलं, दारू पिऊन आले की हा माणूस माणूस राहतच नाही, भांडणच करतो म्हणे, काही कारण काही कारण, भाजीच आवडली नाही, भाजीच कमी पडली आणि मी आलो तर दरवाजात लवकर उघडला नाही, कशामुळे पण मला मारतो म्हणे, पोरांवर राग राग करतो, पोरांना मारतो, घरातलं सगळं वातावरण याने स्पॉइल करून टाकलं म्हणे याच्या दारूमुळे, याची दारू सुटली पाहिजे म्हणे. म्हटलं काय रे तुला वाटतं का की तुझी दारू सुटली पाहिजे? म्हणे मग वाटतं ना म्हणे. म्हटलं दारू पिणं वाईट आहे हे तुला पटतं का? म्हणे हा पटतं. म्हटलं चल म्हटलं आज लगेच माझ्या समोर शपथ घे म्हटलं की दारू पिणार नाही. नाही आता या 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 मंथ एंड नंतर करतो. म्हटलं मंथ एंड का बरं? <laughs> म्हणजे तुला आजची वीस तारीख आहे म्हटलं, हा सॉरी पंधरा तारीख आहे कालची, म्हटलं म्हणजे अजून पंधरा दिवस तुला प्यायचंय का, प्यायची आहे का? नाही नाही म्हणे, कसं आता इतक्या दिवसांची सवय आहे, एका दिवसात थोडी सुटते ना. म्हटलं तुझ्या तुझ्या त्याच्या बायकोकडे बघून वाटतं, म्हटलं तुला तुम्हाला काय वाटतं? मला तर असं वाटतं म्हणे त्यांनी आत्ताच्या आत्ता सोडून द्यावी म्हणे दारू. म्हटलं तुला सोडून द्यायला काय अडचण आहे, तुला अडचण काय ते मला सांग. म्हटलं तू घे ना शपथ की जे तुला दारू वाईट आहे तुला माहिती आहे, आणि जर तू अठ्ठावीस तारखेनंतर म्हणजे मंथ एंड नंतर जर तू सोडणारच आहे तरी दहा पंधरा दिवस पिऊन तरी काय करणार आहेस ना तू, जे सोडायचंच आहे तुला दे की आजपासून सोडून. त्याने इकडे तिकडे बघितलं, त्याची बायको म्हणे सर त्याच्या खिशात बाटली म्हणे.
त्याच्या खिशात बाटली म्हणे, कस काय सोडेल? म्हटलं ठीक आहे बाबा, ती बाटली इथं माझ्या सोफ्याजवळ बस म्हटलं, सोफ्यावर बस, ती आत्ता पिऊन टाक म्हटलं, आणि शेवटची, आता इथून पुढे पिऊ नको. लागला माझ्याकडे बघून हसायला, माझ्याकडे बघून हसायला लागला. त्याला म्हटलं जर तुला माहिती आहे की दारू पिणं वाईट आहे, तुझी बायको सांगते दारू पिणं, डॉक्टर सांगतायत की दारू पिणं वाईट आहे, हा एवढं सगळं कन्फर्म असताना तुझ्याकडनं ते सुटत नाही का म्हटलं ती बाटली? नाही सर, तुम्ही सांग म्हणतायत ना ते मला पटतंय. ती बाटली त्यांनी काढली आणि अशी खिशातून काढली आणि माझ्या समोर माझ्या समोर डस्टबिन मध्ये टाकली. माझ्या समोर त्याने डस्टबिन मध्ये टाकली. म्हटलं अरे वा, हेही नसे थोडके, हेही नसे थोडके, माझ्या समोर नाही दारू मला सोडायचीच आहे म्हणे. म्हटलं घे तुझ्या आईची शपथ घे म्हटलं, आजपासून काय दारू पिणार नाही. तो म्हणे माझ्या बायकोची शपथ. अरे तुला मी काय बोललो म्हटलं, आईची शपथ घे. तो मला काय शिकवतो, नारी म्हणजे आईचे म्हणे, नारी म्हणजे आईचे. अरे हा, पण ती तुझ्या पोराची आई आहे, तुझी आई नाहीये, तुझी आई नाहीये, तुझ्या आईची शपथ घे म्हटलं. लय जड गेलं त्याला. आजपासून मी दारू पिणार नाही, मी माझ्या बायकोची शपथ घेतो म्हणे की मी आजपासून दारू, अरे बायकोची नाही म्हणत आहे, ती तुझ्या मुलांची आई आहे, तू तुझ्या आईची शपथ घे, तू तुझ्या आईची शपथ घे, आजपासून मी दारू पिणार नाही. तुझी बायको पण सांगते म्हटलं तुला, हे बघ तुझ्या पोरांवर कसं ते तुझे पोरं कसे दुःखी दिसतात म्हटलं, बघ चैतन्य नाही, तेज नाही, तुझ्यावर नाही, तुझ्या बायकोवर नाही, का तू तुझं आयुष्य स्पॉइल करतोय, दे सोडून म्हटलं. आणि तू एवढा निर्धार केला ना काय की खिशातली बाटली तू डस्टबिन मध्ये टाकली म्हणजे निश्चित निश्चित तू दारू सोडू शकतो म्हटलं, शपथ घे. शेवटी काय करता त्याने एक दोन मिनिटं वेळ घेतला आणि शेवटी ठीक आहे म्हणे, चला आईची शपथ की आजपासून मी दारू पिणार नाही. मी त्याला शुभेच्छा दिल्या. आता बघू चांगलं झालं तर व्हेरी गुड, नाही झालं तर ज्याचा हात मुडेल त्याच्या गळ्यात पडेल. विषय तुमच्या समजला की नाही? ये सहज सहज चालू आहे. कालची सत्य घटना आहे, कालच्या ओपीडीमध्ये ही घडलेली घटना आहे. जर सुटली तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर नाही सुटली तर त्याला कोण काय करणार. पण आता त्याला त्याला ह्या अध्यात्माची जोड नाहीये, त्याला ब्रह्मक्रियेची जोड नाहीये, त्याला त्याचं त्याचा त्याला वाटतं की दारू सोडून द्यावी, पण त्याचं मन कसं जस्टिफाय करतंय बघा. पण काही का असे ना त्याच्यात इमानदारी शिल्लक होती. तुमच्या ही गोष्ट लक्षात आली का? त्याच्यात इमानदारी थोडी का होईना शिल्लक होती. एक गोष्ट तो म्हटला की मी माझ्या पैशांनी पित नाही, म्हणजे सगळा पगार तो त्याच्या बायकोजवळ द्यायचा, इमानदारी होती.
वरचा जो भ्रष्टाचाराचा जो पैसा आहे ना त्याचीच मी फक्त दारू पितो. हे इमानदारीने तो कबूल करतोय. बघा, इमानदारीने तो कबूल करतोय की दारू पिणं वाईट आहे, पण माझ्याकडनं राहवलं जात नाही. मी पॉझिटिव्ह काय बघितलं राजू ते तुला सांगतोय. इमानदारीने तो कबूल करतोय की मी आत्ता दारू नाही सोडू शकत, इतक्या दिवसांची सवय आहे, या तीस तारखेनंतर सोडेल. अरे कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगा, बहुरी करोगे कब. आणि थोडस त्याला मोटिवेट केलं, थोडस त्याला मोटिवेट केलं, अरे तो तयार झाला. खिशात आणलेली दारूची बाटली, बाटलीवर किती प्रेम असतं, ती त्याने माझ्या समोर डस्टबिन मध्ये टाकली, डस्टबिन मध्ये टाकली. हे यश आहे, हे आपल्या मोटिवेशनचं, आपल्या विचारांचं यश आहे. आणि त्याचाही प्रामाणिकपणा बघा. मी त्याला जेव्हा सांगितलं की घे बरं तुझ्या आईची शपथ की आजपासून मी दारू पिणार नाही, तर तो प्रामाणिकपणे म्हणतो की माझ्या बायकोची शपथ मी आजपासून दारू. कारण काय, त्यांनी एक एक टक्का शक्यता जी होती ना ती गृहीत धरली होती की साला पिल्ली गेले तर नको बुवा, आई आईला नको त्रास, बायकोला त्रास झाला तर चालेल. एक टक्का त्याने शक्यता गृहीत धरली होती की पिली गेली तर काय. आणि मी काय म्हणत होतो की एक टक्का सुद्धा शक्यता ठेवू नको, घे तुझ्या आईची शपथ ही तू ज्या. आणि त्यांनी जस्टिफिकेशन कसं दिलं बघ, त्याचं मन काय म्हणतंय. नारी म्हटलं हो बरोबर आहे, नारी ही माता आहे, नारी ही माता आहे, मग ही माझ्या बायकोची शपथ म्हणजे आईचीच शपथ. हे जे त्यांनी जस्टिफिकेशन दिलं ना मला मान्य आहे. पण मी काय म्हणतो भाऊ, जी तुझी बायको आहे ती तुझी आई नाही होऊ शकत. येस ऑर नो? ती तुझ्या मुलांची आई आहे, नो डाऊट. पण जिने तुला जन्म दिला, जिने तुला नऊ महिने पोटात तिच्या वागवलं, तिची शपथ घे आणि ठरवून टाक. म्हणजे एक टक्का सुद्धा शक्यता नको ठेवू त्या मनाला. काय काय जस्टिफाय करायचं, जाऊ दे रे आजच्या दिवस घेऊ पिऊन, फुकटची मिळाली म्हणून घेऊ पिऊन, भ्रष्टाचाराच्या पैशांची मिळाली म्हणून घेऊ पिऊन. नाही नाही, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. असं दृढ निश्चय पाहिजे, संकल्प पाहिजे. आणि संकल्पहीन ध्येयहीन जीवन जगणं मदत फाउंडेशनला मान्य नाही. टार्गेट आखा आणि ते टार्गेट अचीव करण्याकरता स्वतःला झोकून द्या. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. त्या अलेक्झांडर the ग्रेटने जग जिंकण्याचा निर्णय घेतला होता. असं असंच जग जिंकायला निघाला होता का तो? अरे काय तो पुरुषार्थ असेल, काय तो दुर्दम्य आत्मविश्वास असेल, मेलो तरी चालेल, एक तर मी मारून टाकणार किंवा मरून जाणार. असं असं भले जग जिंकण्याकरता जग जिंकण्याकरता भले त्याची ती वाईट डिझायर होती, जग जिंकण्याची. आणि मी काय म्हणतो, मदत फाउंडेशन काय म्हणतो, अरे जग जिंकणारे अनेक आलेत आणि गेलेत, पण ज्याने स्वतःला जिंकलं, ज्याने स्वतःला जिंकलं तोच खरा महावीर बनला, तोच खरा बुद्ध बनला. आणि बुद्धत्वाची आणि महावीर बनण्याची ही कार्यशाळा आहे. आणि म्हणून चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चला, स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहा. प्रयत्न आणि भगवंताची कृपा तुम्हाला भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त करून देईल, मानसिक जीवनात शांतता प्राप्त होईल आणि आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंद, अखंड आनंद, परम आनंदाची प्राप्ती होईल. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. जेवढं समजलं तेवढं समजलं, जे समजलं नाही ते द्या सोडून, पण तुम्हाला सर्वांना भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात शांतता प्राप्त व्हावी आणि आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंदाची प्राप्ती व्हावी या शुभेच्छेसह आजचा ह्या माझ्या दोन शब्दांना विराम देतो. श्री गुरुदेव दत्त.